vidhanbhavanच्या परिसरामध्ये जाऊयात. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा सहा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे आणि त्याच निमित्त हा निरोप समारंभ पार पडतोय आणि त्याच अनुषंगाने हा हे फोटो सेशन सुरू आहे जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय. vidhanbhavanच्या परिसरामध्ये vidhanbhavanच्या पायऱ्यांवर या सगळ्या नेत्यांचं फोटो सेशन सुरू आहे. मुख्यमंत्र्यांसोबत सर्वपक्षीय आमदार यावेळी उपस्थित आहेत. फोटो सेशनचा कार्यक्रम पार पडतोय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. चंद्रकांत पाटील, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री devendrafadnavis, सर्वपक्षीय नेते सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. अंबादास दानवेंसोबत हे सगळ्या नेत्यांचं फोटो सेशन सुरू आहे. सहा वर्षांचा कार्यकाळ विरो-, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा संपलेला आहे आणि त्यानंतर vidhanbhavanच्या परिसरामध्ये हे फोटो सेशन सुरू असल्याची दृश्य. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. नीलम गोऱ्हे, अनेक नेते, पंकजा मुंडे सुद्धा दिसतात. अनेक सत्ताधारी नेते असू देत किंवा विरोधी पक्षामधले नेते असू देत, सगळे फोटो सेशनसाठी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. कामकाज संपलेलं आहे आणि त्यानंतर आता हे फोटो सेशन पार पडतंय. vidhanbhavanच्या परिसरामध्ये विधिमंडळात फोटो सेशनचा कार्यक्रम आपण लाईव्ह पाहतोय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हा हे फोटो सेशन पार पडतंय, निरोप समारंभ पार पडतोय. नुकतेच उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आता हे फोटो सेशन पार पडेल. अंबादास दानवेंचा निरोप समारंभ आणि त्याचीच ही दृश्य. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ सुरू आहे आणि त्यामुळेच विधिमंडळामध्ये हे फोटो सेशन सुरू आहे. सर्वपक्षीय नेते यावेळी उपस्थित आहेत. चंद्रशेखर बावनकुळे, नीलम गोऱ्हे, उपमुख्यमंत्री eknathshinde, मुख्यमंत्री devendrafadnavis आणि आता आपण जे दृश्यांमध्ये पाहतोय उद्धव ठाकरे सुद्धा यावेळी अ, फोटो काढण्यासाठी आलेले आहेत. सर्वपक्षीय नेते यावेळी उपस्थित आहेत. अ, सगळे विरोधी पक्षनेते तसंच सत्ताधारी सुद्धा यावेळी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतं. दृश्यांमध्ये विधिमंडळामध्ये जे फोटो सेशन आहे त्यामध्ये सर्व पक्षीयांनी सहभाग घेतलेला आहे. अंबादास दानवेंचा निरोप समारंभ आज पार पडतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर हे फोटो सेशन सुरू आहे. नुकतेच उद्धव ठाकरे सुद्धा इथे उपस्थित राहिलेले आहेत. अंबादास दानवेंचा निरोप समारंभ आपण ताज्या दृश्यांमध्ये पाहतोय. विधिमंडळामधून हे फोटो सेशन सुरू आहे. विधानभवनाच्या परिसराचा विधानभवनाचा परिसर आहे आणि तिथेच अंबादास दानवेंचा निरोप समारंभ सुरू आहे. विधिमंडळामध्ये हे फोटो सेशन सुरू आहे जे आपण ताज्या दृश्यांमध्ये पाहतोय. सर्व पक्षीय नेते यावेळी उपस्थित आहेत, सत्ताधारी असू देत किंवा विरोधी पक्षनेते असू देत. विधिमंडळाचं कामकाज संपलेलं आहे आणि त्यानंतर हे सगळे नेते फोटो सेशनसाठी विधिमंडळ विधानभवनाच्या परिसरामध्ये एकत्र जमलेले आहेत आणि विधिमंडळामध्ये सध्या फोटो सेशन सुरू आहे, त्याचीच ही ताजी दृश्य. अंबादास दानवेंचा निरोप समारंभ आणि त्याच पार्श्वभूमीवर हे फोटो सेशन पूर्ण झालेलं आहे. आणि दृश्यांमध्ये आपण पाहतोय सत्ताधारी असू देत किंवा विरोधी पक्षनेते असू देत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सगळे शुभेच्छा देताना.
नागेश, नागेश, फ्रेम निकाल, नागेश, नागेश.
अंबादास दानवेंचा निरोप समारंभ पार पडतोय, नुकताच तो पार पडलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर विधिमंडळामध्ये फोटो सेशन सुद्धा पूर्ण झालेलं आहे. सर्व पक्ष नेते यावेळी उपस्थित आहेत. नुकतंच फोटो सेशन पार पडलेलं आहे. कामकाजानंतर vidhanbhavan परिसरामध्ये सर्व पक्ष नेते आणि विरोधी पक्षनेते सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि विधान परिषदेचे नेते अंबादास दानवेंसोबत हे फोटो सेशन त्यांचं पूर्ण झालेलं आहे. अंबादास दानवेंचा निरोप समारंभ पूर्ण झालेला आहे. त्या अगोदर फोटो सेशन झालं, सगळे नेते यावेळी जमलेले होते. कामकाजानंतर विधिमंडळामध्ये हे फोटो सेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्याचवेळी फोटो सेशन जेव्हा होत होतं त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. त्यानंतर सगळे नेते अंबादास दानवेंना शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा उठले. सगळे विरोधी पक्षनेते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आज.